नमस्कार, Manisha's Marathi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नायलॉन साबुदाण्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळी वाळवणातील नायलॉन साबुदाणा हा एकदा बनवला की वर्षभर किंवा दोनही वर्षे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पाच मिनिटात हा नायलॉन साबुदाणा आपण पाहुणे आले की तळून देऊ शकतो, बनवून देऊ शकतो. नायलॉन साबुदाणा बनवायला खूप कमी वेळ लागतो. खूप कमी वेळात हा साबुदाणा बनवला जातो. तुम्ही बघू शकता, तेलामध्ये टाकल्याबरोबर आपला नायलॉन साबुदाणा छान असा फुललेला आहे. आपल्याला उपवास असो किंवा मग आपल्या घरी पाहुणे आले त्यांना उपवास असला तर आपल्याला पटकन उपवासाचं काय बनवायचं तर पाच मिनिटात आपला हा नायलॉन साबुदाणा तयार असतो घरी. तर त्याचा फराळी चिवडा झटपट बनवू शकतो. फराळी चिवडा बनवायला काहीच वेळ लागत नाही. अवघ्या पाच मिनिटात आपण फराळी चिवडा पाहुण्यांना बनवून देऊ शकतो. बघू शकता किती छान असा फराळी चिवडा असा बनलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साधा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपण साबुदाणा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा छान असा भिजला जाईल त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी टाकून झाकून ठेवूया. रात्रभर छान असा साबुदाणा भिजत ठेवलेला होता. आपला साबुदाणा छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता एक भांडं घेऊन त्यामध्ये थोडा साबुदाणा आपण टाकून घेऊया. मोकळा मोकळा असा भांड्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया. मी भांड्यामध्ये सर्व साबुदाणा टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हळूहळू मी हा साबुदाणा सर्व टाकत आहे. तुम्ही जास्त प्रमाणात पण साबुदाणा टाकू शकता. भांड्यात मी साबुदाणा सर्व टाकून घेतलेला आहे. आता मी एका भांड्यात कढईमध्ये किंवा आपण गंजामध्ये पण गरम पाणी ठेवू शकतो. मी कढईमध्ये गरम पाणी ठेवलं आहे, त्यावर स्टँड ठेवून आपला साबुदाणा आपण वाफवून घेऊया. साबुदाण्यावर फिट्ट असं झाकण ठेवूया. मी कढईमध्ये घेतलेला आहे, तुम्ही गंजामध्ये पण छान असा वाफवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा दोन ते तीन मिनिटात छान वाफल्या गेलेला आहे. साबुदाणा हा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता हा साबुदाणा आपण बाहेर काढून घेऊया. एका भांड्यात मी थंड पाणी घेतलेलं आहे, ते थंड पाणी साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया. गरम गरम साबुदाण्यामध्येच थंड पाणी टाकून घेऊया. नंतर सर्व साबुदाणा मोकळा करून घेऊया. थंड पाण्यामध्ये सर्व साबुदाणा हा मोकळा होऊन जातो. साबुदाणा एकमेकांना चिटकत नाही. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान मोकळा झालेला आहे. आता एक चाळणी घेऊन आपण पूर्ण साबुदाण्यातलं पाणी काढून चाळून घेऊया. आपला साबुदाणा छान मोकळा झालेला आहे, तो आता आपण एका पॉलिथिनवर पसरून देऊया.
उन्हामध्ये दोन दिवस सुकून घेऊया. तुम्ही बघू शकता मोकळा मोकळा छान असा उन्हामध्ये मी पॉलिथिनवर सर्व साबुदाणा पसरून दिलेला आहे. मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला होता. माझा सर्व साबुदाणा दोन दिवसात सुकलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर छान असा आपला साबुदाणा सुकलेला आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. आपला साबुदाणा तेलामध्ये टाकला की तिप्पट असा फुलला जातो. तुम्ही बघू शकता मी इथे गरम तेल घेतलेलं आहे. जास्त गरम तेल करायचे आहे, त्यामुळे साबुदाणा आपला छान फुलतो. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्याबरोबर आपला साबुदाणा तिप्पट असा फुललेला आहे, छान फुलून आलेला आहे. आता मी साबुदाणा एका भांड्यात काढून घेते. एक वाटी साबुदाण्यामध्ये पाच ते सहा प्लेट्स नाश्ता तयार होतो. आपला फराळी चिवडा तयार होतो. तुम्ही बघू शकता साबुदाणा खूप छान असा फुलतो. सर्व साबुदाणा मी इथे तळून घेतलेला आहे. आता साबुदाणा चिवडा बनवूया. फराळी चिवडा बनवण्यासाठी मी इथे थोडा बटाट्याचा किस घेतलेला आहे. तो किस आपण तेलामध्ये तळून घेऊया. मी इथे थोडा थोडा करून सर्व किस तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपला सर्व किस तळून झालेला आहे. आता चिवड्यामध्ये टाकायसाठी आपण शेंगदाणे तळून घेऊया. मी इथे थोडे थोडे करून सर्व शेंगदाणे पण तळून घेतलेले आहे. फराळी चिवड्यामध्ये शेंगदाणे असणे खूप गरजेचे आहे. आता आपण एका भांड्यात तळलेला साबुदाणा काढून घेऊया. मी सर्व साबुदाणा परातमध्ये काढून घेतलेला आहे. आता साबुदाण्यामध्ये चिवड्याचे सर्व साहित्य टाकून घेऊया. सर्वात आधी आपण जो बटाट्याचा किस तळलेला होता तो टाकून घेऊया. त्यानंतर आपण तळलेले शेंगदाणे साबुदाण्यावर टाकून घेऊया. फराळी चिवडा बनवायला शेंगदाणा आणि बटाट्याचा किस हा खूप गरजेचा असतो. आता चिवड्यावर आपण थोडं मीठ टाकूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला लागेल तेवढे तुम्ही इथे मीठ टाकू शकता. त्यानंतर चिवड्यामध्ये थोडी साखर टाकूया. साखरेने चिवड्याला गोड अशी चव येते. आणि त्यानंतर लाल तिखट टाकूया. तुम्ही यामध्ये वाळलेली हिरवी मिरची पण तळून टाकू शकता. चिवड्याला छान चव येते. आपण सर्व साहित्य आता एकत्र करून घेऊया. इथे आपला फराळी चिवडा तयार आहे. कितीही पाहुणे आले किंवा वेळेवर काही खायला नसलं तर आपण झटपट बनवून हा चिवडा देऊ शकतो. आपला नायलॉन साबुदाणा तयार असला की अवघ्या पाच मिनिटात हा छान असा चिवडा बनतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर व्हिजिट करा. धन्यवाद.